श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनंतर गुरुपुष्पामृत योग चालू होणार आहे. तर उद्या सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत हा योग आहे. तर गुरुपुष्पामृत योग हे आपण दिनदर्शिकेमध्ये नेहमीच बघतो, पण आपापल्या सहसा कळत नाही की हा गुरुपुष्पामृत योग काय आहे, काय असते या दिवशी. तर आज आपण या गुरुपुष्पामृत योगाबद्दल थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत. गुरुपुष्पामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्प नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्पामृत योग असतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा संबोधले जाते. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या गुरुपुष्पामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसे की नोकरी, व्यवसाय, घरातील काही कार्य, काही बंद झालेले कार्य सुरू करायचे असेल तर आपणास गुरुपुष्पामृत योग हा लाभदायक ठरू शकतो. गुरुपुष्पामृत योग हा फार कमी वेळा येतो, कारण की जेव्हाही गुरुवारी पुष्प नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्पामृत योग हा बनला जातो. या शुभमुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी करून नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य करू शकता. गुरुवारी कुठलेही शुभकार्य करणे फार चांगले असते. आपल्याला कुठल्याही कार्यात यश मिळू शकते. जेव्हा गुरुवार व पुष्प नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभ फल देणारा अमृत योग तयार होतो. आपण या दिवसाचा फायदा घेऊ शकतो. आपणा लग्नाचा बस्ता फाडायचा आहे तर हा चांगला योग आहे. एखादी वस्तू साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा दिवस. ज्यांना या गुरुपुष्पामृत योगाबद्दल माहीत आहे असे जाणकार ह्या दिवशी माता महालक्ष्मीची साधना करतात. या दिवशी कुठलीही साधना केल्यास चांगली फळे प्राप्त होतात. याच गुरुपुष्पामृत योगाच्या मुहूर्तावर जाणकार माता महालक्ष्मीचे आवाहन करतात व सुख व समृद्धी प्राप्त करतात. कोणीही व्यक्ती आपल्या उपदेशात व कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्पामृत योगाचा आपल्या इष्टदेवांची पूजा अर्चना व प्रार्थना केल्यास त्यांना नक्कीच त्यांच्या कार्यात व उद्देशात यश मिळते. गुरुपुष्पामृत योग हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम मानला गेला आहे. गुरुपुष्पामृत योगामुळे यश वृद्धिंगत होते. नेहमीच अपयश होणारी व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्पामृत योगात ही अडचण दूर होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.